नमस्कार, आज मी तुमच्यासोबत तंदुरी गोबी पराठ्याची रेसिपी शेअर करत आहे. गोबीचे पराठे तर सगळेच बनवतात, यात काही नवीन नाही आहे, पण बऱ्याच वेळाला पराठे बनवताना पराठ्यामधील सारण बाहेर पडतं, पराठे खूप ओलसर होतात. त्यामुळे आज एक टिप शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचे हे पराठे बिलकुल हे फुटणार नाही, सारण बाहेर येणार नाही आणि खस्ता बनतील. तर हे गोबीचे पराठे बनवण्यासाठी अशी मी गोबी संडेला आणली की सगळ्या भाज्या तोडून वगैरे ठेवत असते, तर गोबीसुद्धा डब्यामध्ये तोडून ठेवली होती. जेवढी गोबी पाहिजे तेवढी एका बाउलमध्ये घेतली, त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि झाकून याला पाच मिनिटं बाजूला ठेवायचं, जेणेकरून गोबीसुद्धा सॉफ्ट होईल. आता एक दुसरं छोटं बाउल घेतलं आहे, त्यामध्ये एक ते दीड कप कोमट दूध घ्यायचं, अर्धा लिंबूचा रस पिळायचा. लिंबू नसेल तर तुम्ही एक चमच विनेगरही टाकू शकता. मिक्स करून दूधसुद्धा बाजूला ठेवून द्यायचं. एक मोठं बाउल किंवा परात घेऊ शकता, त्यामध्ये दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. जनरल पीठ आहे जे पोळीसाठी वापरतो तेच. चवीनुसार मीठ घालायचं, एक चम्मच पिठी साखर आणि एक चम्मच बेकिंग पावडर घालायचं. तंदुरी पराठा बनवतो आहे तर बेकिंग पावडर घाला. आणि आता जे आपण दूध बाजूला करून ठेवलेलं होतं लिंबू पिळून ते टाकायचं. तुम्ही इथे बघू शकता दूध करडल झालं आहे लिंबू पिळल्यामुळे आणि यामुळे पराठा एकदम खस्ता होतो आणि टेस्टीसुद्धा लागतो. जे पीठ आहे ते चम्मचने मिक्स करून घेतलं आहे थोडं आणि संपूर्ण दूध टाकून घ्यायचं. एवढं दूध लागतंच कणिक मळण्यासाठी. जर कमी पडलं तर तुम्ही वरून अजून दूध वापरू शकता किंवा पाणी वापरून सुद्धा डो तयार करू शकता. आपल्याला पराठ्यासाठी एकदम सॉफ्ट आणि चिकना डो तयार करून घ्यायचा आहे. वरून मी थोडं पाणी वापरत आहे कारण डो तयार करण्यासाठी मला थोडं अजून पाणी लागलं. जवळपास दीड कपच्या जवळपास मला पाणी लागलं, म्हणजे एक कप दूध आणि अर्धा कप पाणी. तर अशा प्रकारे सॉफ्ट आणि एकदम चिकना असा डो मी तयार केला होता. पराठे अजून जास्त खस्ता करण्यासाठी एक ते दोन टीस्पून वरून तेल लावलं आणि तेल लावून परत हा डो मस्त छान अजून चिकना करून घेतला, अजून सॉफ्ट करून घेतला. कुठलेही पराठे करायचे असेल तर डो जेवढा सॉफ्ट असतो तेवढे पराठे खूप छान होतात. हे कणिक पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला ठेवू आणि इकडे गोबी जी पाण्यामध्ये टाकली होती त्या गोबीमधलं पूर्ण पाणी चाळणीमध्ये काढून ठेवायचं आणि गोबी पाच ते दहा मिनिटापर्यंत तशीच ठेवायची चाळणीमध्ये, जेणेकरून त्यामधलं पूर्ण पाणी निघून जाईल. गोबीमधलं पूर्ण पाणी झिरपून गेलं की गोबी किसणीने किसून घ्यायची. जाडवाल्या किंवा मीडियम किसणीने किसून तुम्ही घेऊ शकता. आज मी जाडवाल्या किसणीने ही गोबी किसून घेतली आहे. तर पूर्ण गोबी मी अशी किसून घेतली आहे, बिलकुल मॉइश्चर नाही आहे गोबीमध्ये. आता यामध्ये ग्रेट केलेलं आलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कापून घातल्यात. पातीचे कांदे घातले आहेत बारीक कापलेले. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किपही करू शकता.
हिरवं कोथिंबीर घातले बारीक चिरलेलं, हळद, अर्धा चम्मच जिरं पावडर, अर्धा चम्मच धने पावडर, एक चम्मच रेड चिली फ्लेक्स आणि एक चम्मच मीठ घालते किंवा चवीनुसार घालू शकता. एक चम्मच आमचूर पावडर घातलाय आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे जो यामध्ये घालायचा जेणेकरून सारण बिलकुल पराठ्याच्या बाहेर येणार नाही, तो मी आज इथे वापरत आहे शेव. तुम्ही कुठलंही फरसाण, मिक्सचर, बारीक शेव जी खारी बुंदी असते ते सुद्धा वापरू शकता. खलबत्त्यामध्ये त्याला असं थोडं क्रश करून घ्यायचं आणि हे आता पराठ्याच्या मिक्सचरमध्ये किंवा गोबीच्या मिक्सचरमध्ये टाकायचं. यामुळे पराठ्याला बाइंडिंग येते आणि पराठ्याचं जे सारण आहे ते बिलकुलही पराठ्याच्या बाहेर येत नाही किंवा सांडत नाही. तर मिश्रण पराठ्याचं तयार झालेलं आहे, हे बाजूला ठेवून घेते. इकडे कणिक पण मुरल्या गेलेलं आहे. एकदा कणिक परत हाताने असं मळून घ्यायचं जेणेकरून अजून ते सॉफ्ट होईल आणि चिकनं होईल. आता हे जे कणिक आहे ते मोठ्या चॉपिंग बोर्डवर काढून घेतलं आहे. तुमच्याकडे जर असं चॉपिंग बोर्ड नसेल तर साध्या किचन प्लॅटफॉर्मवर सुद्धा काढून मळू शकता. आणि आता एक मोठी पोळी लाटून घेत आहे मी. तर कमी पोर्शनमध्ये बनवलं मी, कमी क्वांटिटीमध्ये म्हणून एकाच वेळेत बनवलं. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर दोन तीन पोर्शनमध्ये डिवाइड करून पोळी लाटून घ्यायची. या पोळीवर तेल लावून घ्यायचं ब्रशने किंवा चम्मचने. नंतर थोडं सुकं पीठ डस्ट करायचं आणि आता अशा प्रकारे एंडपासून याला रोल करायचं. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता एक असं रोल करत न्यायचं आहे आणि याच्यामध्ये हवा राहायला नको किंवा गॅपसुद्धा राहायला नको. एकदम टाईट रोल करत दुसऱ्या एंडपर्यंत न्यायचं आणि जी एंड साईड आहे ती व्यवस्थित सील करून घ्यायची, जेणेकरून जेव्हा आपण पराठा बनवू तेव्हा ती पराठा उकलणार नाही आणि तुटणार सुद्धा नाही. साईड सील केलं की हाताने एक दोन दात परत त्याला असं प्रेस करायचं आणि रोल करायचं आणि नंतर याचे गोळे कापून घ्यायचे, ज्या साईजचे तुम्हाला पराठे करायचे आहे त्या साईजचे. तर यामधला एक गोळा घेतला आणि बाकीचे गोळे जे आहे ते परत बाउलमध्ये टाकून त्याला झाकून ठेवलं, जेणेकरून ते गोळे ड्राय होणार नाही. आता जो गोळा घेतला त्यावर सुकं पीठ डस्ट करायचं आणि त्याचं आता आपल्याला कॅव्हिटी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे जसं आपण आलू पराठ्याचं सारण भरण्यासाठी किंवा पुरणपोळी करताना जसं कॅव्हिटी तयार करतो ना तशी करायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे, काही कठीण नाही याच्यामध्ये. प्रॅक्टिस केली तर तो कोणालाही अगदी सोप्या पद्धतीने करता येईल. म्हणजे जसं आपण पुरणपोळीला करतो तशीच एकदम कॅव्हिटी तयार झाली आहे. आता यामध्ये जे सारण तयार करून ठेवलं होतं गोबीचं ते भरायचं. आवडीनुसार कमी जास्त भरू शकता, दोन चम्मच तीन चम्मच कितीही भरू शकता. मी तीन चम्मच टाकला आहे कारण मला जास्त सारण आवडतं पराठ्यामध्ये. आता सारण टाकलं की सारण व्यवस्थित दाबून घ्यायचं वरून अशा प्रकारे आणि सील करत जायचं. वरच्या ज्या एंड्स आहेत त्या अशा ओढायच्या आणि सील करायच्या. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
एंड याच्या व्यवस्थित सील झाल्या की रोलिंग बोर्डवर याला घेऊन यावर सुखं पीठ जे आहे ते डस्ट करायचं आणि एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं. मीडियम साईजचा पराठा आपण तयार करणार आहोत, तर थोडा जाडसरच हा पराठा लाटायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता पराठा फुटला आहे पण सारण बिलकुलही बाहेर आलेलं नाहीये. पराठा आणखीन छान सुंदर दिसावा म्हणून मी वरून बारीक चिरलेला कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडं जिरं टाकलं आहे आणि लाटून घेतलं आहे. तुम्ही तिळही लावू शकता वरून किंवा काहीही नाही लावलं तरीही पराठा टेस्टीच बनतो आणि दिसतोही छानच. तर अशा प्रकारे पराठा लाटून घेतला आहे. तव्यावर मीडियम फ्लेमवर तवा गरम करून घेतला होता. त्यावर हा पराठा मागच्या साईडनी आणि खालच्या साईडनी शिजून घ्यायचा. जास्त नाही शेकायचा आहे, चाळीस ते पन्नास टक्के आपल्याला हा पराठा तव्यावर शेकायचा आणि चाळीस ते पन्नास टक्के पराठा शेकला की डायरेक्ट गॅसवर शेकायचा आहे. जर तुमच्याकडे तंदुरी असेल किंवा चूल असेल तर एकदमच बेस्ट. हा पराठा चुलीवर आणि तंदूरमध्ये खूप छान बनतो, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मला ऑप्शन नाही, म्हणून मी डायरेक्टली गॅसवरच हा पराठा अशा प्रकारे छान शेकून घेतला. तर असेच बघा सगळे गोबीचे पराठे मी तयार करून घेतले. या गोबीच्या पराठ्यावर लावण्यासाठी मी चिली बटर बनवत आहे. मला स्पायसी थोडं आवडतं म्हणून मी चिली बटर लावत आहे. तुम्ही स्किपही करू शकता किंवा साधं बटर, तूप, लोणी कशाही सोबत हे पराठे खाऊ शकता किंवा नुसतं साधेसुद्धा खाऊ शकता. मला स्पायसी आवडते म्हणून मी चिली बटर लावलं आहे, तुम्ही साधंही खाऊ शकता. आज मी हे गोबीचे पराठे गोड दह्यासोबत सर्व केले आहे. तुम्ही लोणचं, सॉस, चटणी कशाही सोबत खाऊ शकता. एकदम मस्त खस्ता बनतात, खूपच चविष्ट बनतात, सारण बिलकुलही पराठ्याच्या बाहेर येत नाही. तर नक्की ट्राय करून बघा.
मग फक्त.
एक ट्रिक वापरून एकदम मस्त चविष्ट असे हे तंदुरी गोबीचे पराठे ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.